बोलठाण उपबाजार आवारात शेड उभारण्यापूर्वीच कोसळले. निकृष्ट कामाबाबत शेतकऱ्यांमध्ये नाराजी, कारवाईची मागणी. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न उपबाजार समिती आवारात धान्य लिलाव शेडचे काम सुरू आहे. मात्र पत्रे टाकण्याच्या आधीच शेड कोसळल्याने बोलठाण परिसरात सर्वत्र एकच खळबळ उडाली. त्यामुळे सदर कामाच्या दर्जाविषयी चर्चा सुरू झाल्या आहेत. या घटनेमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी न झाल्याने मोठा अनर्थ टळला. दरम्यान बोलठाण उपबाजार येथे शेड कोसळण्याच्या घटनेचा निषेध व्यक्त करत बोलठाण उपबाजाराच्या आवारात झालेल्या या प्रकाराबाबत इंजिनियर कमिटीच्या माध्यमातून तपास करत संबंधित ठेकेदार, आर्किटेक्ट आणि कोणी दोषी आढळल्यास त्या व्यक्तीविरोधात कारवाई केली जाईल, असे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी म्हटले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी शेडचे काम सुरू असताना अचानक शेवटचा ढाचा कोसळला. शेडवर पत्रे टाकण्यापूर्वीच काम कोसळल्याने कामाचा दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. याआधी बोलठाणे येथील कृषी उत्पन्न उपबाजार समितीच्या आवारात झालेले कॉन्क्रीटचे काम, ऑफिस बांधकाम, इतर कामे सुद्धा निकृष्ट दर्जाचे असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान सदर कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. आर्किटेक्ट यांच्याकडून या कोसळलेल्या कामाबाबत आर्किटेक्ट यांच्याकडून अहवाल मागवून यात दोषी आढळणाऱ्यावर कारवाई करणार असल्याचे नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव खैरनार यांनी नांदगाव तालुक्याचे पत्रकार मुक्ताराम बागुल यांना बोलताना सांगितले. तसेच कृषी उत्पन्न उपबाजार समिती बोलठाण येथे सन दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये कार्यालय बांधण्यात आले होते. त्या कार्यालयाचे काम देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून अनेक वेळेस तक्रारी करून देखील सचिव व ठेकेदार यांच्यावर कारवाई झाली नाही. किमान पंधरा ते वीस चे कार्यालयाचे बांधकाम सोळा लाख रुपये इतक्या किमतीचे बोगस बांधकाम करणाऱ्या व्हीटी परदेसी अँड सन्स या कंपनीकडून कारवाई करण्यात यावी. यासाठी सोमवारपासून प्रहार शेतकरी संघटना नांदगाव बोलठाणे येथे आंदोलन करणार असल्याची माहिती प्रहार शेतकरी संघटनेचे नांदगाव तालुका अध्यक्ष संदीप सूर्यवंशी यांनी सोशल मीडियावर पोस्टद्वारे म्हटले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.